मुसलमान कोणी असू देत. बाळासाहेबांनी हिंदुत्व ते नव्हतं. आता तुम्ही जरी फिरव फिरवता बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिजडे बिजडे, तुम्हीच हिजडे आहात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये. नुसतं हिंदू मुस्लिम म्हणजे हिंदुत्व होत नाहीये.
बरोबर आहे.
राम मंदिर बांधलं, तुझा तुझा म- व- तसा हे आहे का वागणं रामासारखं आहे का? मोदीचं वागणं रामासारखं आहे का? तिथे दलित महिलांना तुम्ही इज्जत लुटताय तिकडे, तुम्ही मणिपुराच्या बायका नागड्या करताय.
बरोबर.
तुम्ही राम आहात का? कुठल्या लोकांनी बदला मागताय? मटण खातात हे विषय. पंतप्रधान आहेस ना तू, दहा वर्ष काय केलं सांग लोकांना. दहा वर्षात तू काय केलं ते सांग लोकांना.
मंगळसूत्राचा
तुझा उद्या तुझा विकास सांग लोकांना, दहा वर्षात काय केलं असते. हा मटण खातो, हा मंगळसूत्र नेणार, हा हे करणार, हे विजय विषय पंतप्रधानांचे. तुझा विजन काय पुढे, पुढच्या दहा वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुझं विजन पाहिजे. हा नुसतं हिंदू मुसलमान मंगळसूत्र नेणार, मुलं क- काढले जास्त का? आमच्या वेळेला मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या इथून तुम्ही अपमान करताय. जास्त मुलं तुझ्या आईला जास्त मुलं होती का? मी काय खाणार, मी किती मुलं काढणार, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. हा त्यावरती मूल्यबद्ध अधिकार नाहीये. हे विषय तुम्ही उचला ह्या म- म- त्यामध्ये निवडणुकीमध्ये. मोदीला काय ठेका दिला नाही हिंदुत्वाचा. आम्ही आम्ही हिंदू आहोत, आम्ही रामाला मानतो. तुझा तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही हिंदू आहोत की आम्ही क- देशद्रोही आहोत की आम्ही कोण आहोत ते.
बरं, मी काय सांगतो, चौक सभा सुरू होतील. कधीपासून होणार?
पुढच्या आठवड्यात
पुढच्या आठवड्यात.
नाही, मूर्खपणा
मी कॉल करेल.
चौक सभा चौक
चाललाय.
आपण
सभेमध्ये यायचं आणि बोलायचं.
आम्हाला सांगा बघा, this is right or wrong?
हा, यांना कळवायचं आहे
हा, those you are though you are not a Maharashtrian, but are you agree not, those you are
तुमचा नंबर घ्या तुम्ही.
Sayali यांचा नंबर घे ताई.
caliber, the candidate who is caliber should get a job, whether is a Maharashtrian, Gujarati, Tamil, uh, Bengali, whatever it is.
आणि हे सगळं चौक सभेमध्ये बोलूया आपण.
नंबर लिहून ठेवा, मग आपण चौक
काय
नाही आहे त्यांचा नाही, तसं नाही.
कॉल करू.
बघा मुद्दे, तुम्ही हे मुद्दे घ्या.
नाही नाही, बरोबर आहे ते.
हा, मोदीचे मुद्दे काय आहेत? मोदीचे मुद्दे काय आहेत? मटण खातो, मंगळसूत्र नेतो. अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये आहेस ना, तू काय केलं? तीनशे सत्तर हटवलं, काय झाला उपयोग? थ्री सेव्हन्टी हटवून कोणाला फायदा झाला?
कोणालाच
अडाणीला फायदा झाला. आज तिकडे तो सु- ब- ब- वांगचुक ते बसलाय उपोषणाला, आता तुम्ही काळजी घेत नाही. हा, सगळे आमचे नैसर्गिक स्रोत सगळे अडाणीकडे जात आहेत उद्या.
स्पीकर इकडे ये.
अंबानी अदानी. मला तर लेट झाला तर मी ब- बसले असते ते, पण मला लेट झालाय.
नाही नाही, आपण चौक सभेला
चौक सभेमध्ये.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला पाहिजे.
नक्की आम्हाला भेटा.
तो म्हणजे म- मुलुंडमध्ये.